अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज व सिद्धेश्वर भगवान यांच्या वर्धापन दिनानिमित्त 31व्या वर्षातील श्री संत तुकाराम महाराज संगीत गाथा पारायण व दैनंदिन 7 दिवस नामांकित हरिभक्त पारायण महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तन व भाग्यवान ग्रामस्थांनी गेली 8 दिवसांची सकाळ संध्याकाळ महाप्रसादाचे वाटप करण्यात आले व 8व्या दिवशी सकाळी 10 ते 12 यावेत विदर्भरत्न हरिभक्त पारायण श्री तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या सुश्राव्य वाणीतून व सर्व गुणीजन टाळकरी व भजनी मंडळांच्या उपस्थितीत कीर्तनाच्या सेवेने सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक सूर्यभान बबनराव कोळपे यांनी केलेल्या महाप्रसादाच्या वाटपाने व सर्व पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ महिला व पुरुषांच्या उपस्थितीत या सप्ताह सोहळ्याची सांगता झाली. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन व माजी संचालक निवृत्ती पाटील कोळपे, त्यांचे 2 भाऊ व सर्व कुटुंबीय त्यांच्या आई-वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ पारायणार्थींना तुकाराम गाथा ग्रंथांचे वाटप करण्यात आले व शेवटी श्री निवृत्ती पाटील कोळपे यांनी सर्व कीर्तनकार व ग्रामस्थांचे आभार मानले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे रवंदेकर, कोळपेवाडी.